आपल्या बिझनेसची रील viral करण्यासाठी एक भन्नाट आयडिया तुम्हाला देणार आहे. ही पहा, आमच्या एका क्लायंटची रील आहे, ज्यासाठी जवळजवळ चाळीस हजार पेक्षा जास्त व्ह्यूज ऑर्गॅनिक पद्धतीने गेन झालेले आहेत. जेव्हा आम्ही एका आमच्या क्लायंटसाठी व्हिडिओज बनवण्याचं प्लॅनिंग करतो, तेव्हा एक रील त्यांच्या लोकल एरियाला आम्ही डेडिकेट करतो. जसं की आम्ही पुण्यामध्ये आहोत, तर पुण्यातील लोकांसाठी एक व्यवसायाची रील डेडिकेट करायची. म्हणजे नक्की काय करायचं? जसं की पुण्यातील लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेली, पुण्यात राहणाऱ्या लोकांनी एकदा तरी व्हिजिट करावी, पुण्यातील लोकांनी एकदा तरी ट्राय करावी, अशा पद्धतीचे हेडिंग जेव्हा तुम्ही ऍड करता, तेव्हा लोकल एरियात जे लोक असतात ते त्याला रिलेट करतात आणि त्या व्हिडिओला पूर्ण पाहतात. एखादा व्हिडिओ किंवा रील जेव्हा पूर्णपणे पाहिला जातो, तेव्हा त्याचे एंगेजमेंट वाढते आणि तो जास्तीत जास्त लोकांना शेअर केला जातो किंवा दाखवला जातो. तर अशा पद्धतीने महिन्यातील एखादी तरी रील तुम्ही व्यवसायाची तुमच्या लोकल एरियाला किंवा तुमच्या सिटीला डेडिकेट करा आणि पहा जादू, कशा पद्धतीने तुम्हाला रील्सला व्ह्यूज येत आहेत.